सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्ता मित्रांनो, हे आहे श्री महालक्ष्मी कॅलेंडर 2026चं. तर आज आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत सणवार कधी आलेले आहेत. चला तर मग आपण पहिल्यांदा पाहूया जानेवारी महिन्यातील सुरुवात. तर गुरुवारी 1 तारखेला नूतन वर्षा आहे, नूतन वर्ष चालू होत आहे. त्या दिवशी प्रदोषव्रत आहे. तर दुसऱ्या दिवशी आहे पौर्णिमा, म्हणजे 2 तारखेला जानेवारी महिन्यात पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे. आणि 3 तारखेला म्हणजे शनिवारी आहे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी देवीची या दिवशी पूजा केली जाते, तिला 56 भोग लावले जातात. तर 3 तारखेला आहे शाकंभरी पौर्णिमा. त्यानंतर पहा, नवीन वर्षात 6 तारखेला आलेली आहे अंगारक चतुर्थी. अंगारक चतुर्थी ही वर्षातून एकदा किंवा 2 वेळा येते. ज्या 12 संकष्टी असतात, संकष्ट चतुर्थीचे व्रत ज्यांना धरायचे आहे त्यांनी अंगारक संकष्ट चतुर्थी मंगळवारी आल्यानंतर तिथून पुढे तुम्ही प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे आपण वर्षामध्ये येणाऱ्या सर्व संकष्ट चतुर्थीचे व्रत करू शकतो. त्यानंतर 13 तारखेला आहे मकर संक्रांतीची भोगी. तर या दिवशी म्हणजेच मंगळवारी 13 तारखेला भोगी आलेली आहे आणि 14 तारखेला आलेली आहे मकर संक्रांती. या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर गुरुवारी आलेले आहे किंक्रात आणि 16 तारखेला शुक्रवारी आलेली आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन. अशा प्रकारे त्यानंतर रविवारी 18 जानेवारीला आहे मौनी दर्श अमावस्या. त्याचबरोबर जानेवारी महिन्यातच आलेली आहे ते म्हणजे श्री गणेश जयंती. यालाच विनायक वरद तिलकुंड चतुर्थी म्हणून ओळखली जाते. ज्या दिवशी गणेशजींचा जन्म झाला त्या दिवशीला गणेश जयंती म्हणून ही सर्वत्र साजरी केली जाते. त्यानंतरच पौष महिन्यातील म्हणजेच रथसप्तमी आहे. या दिवशी रथसप्तमी आलेली आहे रविवारी 25 तारखेला आणि 26 जानेवारीला आहे प्रजासत्ताक दिन. अशा प्रकारे या महिन्यात एकूण एक सुट्टी, शासकीय सुट्टी आपल्याला भेटलेली आहे. तर त्यानंतर आपण दुसरा महिना फेब्रुवारी 2026 पाहणार आहोत. तर 1 फेब्रुवारीला आहे पौर्णिमा. त्यानंतर 2 फेब्रुवारीला सोमवारी आलेले आहे गुरुप्रतिपदा. तसेच फेब्रुवारी महिन्यात 5 तारखेला म्हणजेच गुरुवारी आहे संकष्ट चतुर्थी आणि शुक्रवारी 6 तारखेला आहे औदुंबर पंचमी. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यातच 8 तारखेला आहे श्री गजानन महाराज प्रकट दिन शेगाव. या दिवशी गजानन महाराजांची प्रकट दिन आहे. त्यानंतर शुक्रवारी आहे विजया एकादशी. फेब्रुवारी महिन्यातील 15 तारखेला आहे महाशिवरात्र, ती पण आलेली आहे रविवारीच. त्यानंतर आपल्या सगळ्यांना वेध असतात ते म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील शिवजयंती. तर शिवजयंती ही 19 फेब्रुवारीला गुरुवारी आलेली आहे. अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्यात मराठी भाषा गौरव दिन म्हणून 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्यात आपल्याला शासकीय सुट्टी म्हणून 19 फेब्रुवारीची म्हणजे शिवजयंतीची भेटलेली आहे. त्यानंतर पहा 2026मधील मार्च महिना. मार्च महिन्याची सुरुवात ही रविवारी होत आहे. त्यानंतर 2 तारखेला आहे होलिका प्रतिपदा, म्हणजेच ह्या दिवशी होळी साजरी केली जाते आणि मंगळवारी आहे धुलिवंदन. त्यानंतर पहा गुरुवारी मार्च महिन्यात 5 तारखेला आहे तुकाराम बीज. तुकाराम बीज ही साजरी केली जाते. त्याचबरोबर 6 मार्चला आहे संकष्ट चतुर्थी आणि शिवजयंती. त्याचबरोबर रविवारी 8 मार्चला आहे रंगपंचमी. सर्वत्र रंगांची उधळण केली जाते. त्यानंतर आहे 15 तारखेला पापमोचनी एकादशी. त्याचबरोबर बघा मार्च महिन्यात नवीन वर्षाला सुरुवात होते ते गुढीपाडव्यापासून. गुढीपाडवा हा नूतन नवीन वर्षाला सुरुवात होते. हा या दिवशी अमावस्या आहे. तर गुढीपाडवा हा मार्च महिन्यातील गुरुवारी 19 तारखेला आलेला आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा आवडता सण म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन हा 20 मार्चला शुक्रवारी आलेला आहे. त्यानंतर रमजान ईद हा शनिवारी 21 मार्चला आलेला आहे.
त्याचबरोबर पहा, ज्योतिर्लिंग यात्रा कोल्हापूर ही 23 मार्चला आहे. त्याचबरोबर 26 तारखेला आहे रामनवमी, ती पण आलेली आहे गुरुवारी. रविवारी 29 मार्चला आहे कामिका एकादशी आणि मार्च महिन्यातील 31 तारखेला आहे महावीर जयंती. त्यानंतर आपण एप्रिल 2026 ह्या महिन्याचे सण आणि उत्सव पाहणार आहोत. तर पहा, एप्रिल महिन्यातील 2 तारखेला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे हनुमान जयंती. चैत्र पौर्णिमा म्हणून या दिवसाला ओळखले जाते. 3 तारखेला आहे गुड फ्रायडे. त्यानंतर रविवारी आलेली आहे 5 एप्रिलला संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 11 तारखेला शनिवारी आहे महात्मा फुले जन्मदिवस आणि एप्रिल महिन्यात येते ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, ती आहे मंगळवारी 14 एप्रिलला. त्यानंतर अक्षय तृतीया ही रविवारी 19 एप्रिलला आलेली आहे. परंपरेप्रमाणे या दिवशी शिवजयंतीही साजरी केली जाते. म्हणूनच 19 तारखेला शिवजयंती, महात्मा बसवेश्वर जयंती, अक्षय तृतीया ही साजरी केली जाणार आहे. त्यानंतर गुरुवारी 30 एप्रिलला आहे श्री नरसिंह जयंती. आता आपण मे महिन्यातील सण उत्सव पाहणार आहोत. तर पहा, 1 मेला येतो तो म्हणजे कामगार दिन किंवा महाराष्ट्र दिन, मराठी राज्यभाषा दिन आणि बौद्ध पौर्णिमा या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर 1 तारखेला आहे शुक्रवार. त्यानंतर बघा, 2026 मधली जी दुसरी अंगारक चतुर्थी आहे ती आलेली आहे मे महिन्यातील 5 तारखेला मंगळवारी. त्यानंतर 6 तारखेला आहे छत्रपती शाहू महाराज पुण्यतिथी आणि 14 मेला आहे श्री संभाजीराजे जयंती आणि शनिवारी म्हणजेच मे महिन्यातील 16 तारखेला आले शनी जयंती, दर्श भावुका अमावस्या या दिवशी साजरी केली जाणार आहे.
आणि या महिन्यातच साजरा केला जाणार आहे ते गुरुपुष्य अमृत योग. अशा प्रकारे मे महिन्यात 27 तारखेला आहे बकरी ईद आणि त्या दिवशीच आहे पंडित नेहरू पुण्यदिन. त्यानंतर गुरुवारी 28 तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती आहे. आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मे महिन्यात अधिक महिना हा म्हणजे धोंड्याचा महिना पडत आहे. तर पहा, 16 तारखेला शनी जयंतीच्या भावुका अमावस्या झाल्यानंतर 17 तारखेपासून अधिक ज्येष्ठ मास सुरू होत आहे. या महिन्यात जावयाला वाहन दिलं जातं, यालाच धोंड्याचा महिना म्हणूनही ओळखले जाते. तर अधिक ज्येष्ठ हा 17 तारखेपासून म्हणजे 17 मेपासून सुरुवात होणार आहे आणि अधिक महिन्याची समाप्ती ही 15 जूनला समाप्त होणार आहे. म्हणजेच 15 जूनला अधिक महिना हा संपणार आहे. तर जून महिन्यातील 3 तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. तसेच 6 जूनला आहे किल्ले रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा आणि 11 तारखेला गुरुवारी आहे कमला एकादशी. त्यानंतर बघा, 14 तारखेला दर्श अमावस्या आहे आणि 15 तारखेला आहे सोमवती अमावस्या. इथेच अधिक मास समाप्ती होणार आहे. त्यानंतर 17 जूनला आहे राजमाता जिजाऊ स्मृती दिन. या दिवशी तांबूत बसवणे म्हणजे मोहरमला या दिवसापासून सुरुवात होणार आहे. मोहरमला म्हणजेच जून महिन्यातील 17 तारखेपासून मोहरमची सुरुवात होणार आहे. आणि 18 तारखेला गुरुवारी आहे विनायक चतुर्थी. तसेच पहा, जून महिन्यातील 21 तारखेपासून म्हणजेच 21 तारखेपासून दक्षिणायन सुरू होत आहे. या दिवशी जागतिक योग दिनही साजरा केला जातो. त्यानंतर 26 जूनला आहे छत्रपती शाहू महाराज जयंती. या दिवशी तांबूत विसर्जन केले जाते. त्यानंतर सर्व महिला वर्गांचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. तर जून महिन्यातील 29 तारखेला सोमवारी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर या दिवशी कर्नाटक बेंदूरही आहे. आता पाहणार आहोत जुलै महिना. तर जुलै महिन्यातील 3 तारखेला आहे संकष्ट चतुर्थी.
त्यानंतर श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान देहू, म्हणजेच आपल्याकडे जे सोहळा असतो तो सोहळा 7 जूनपासून सुरुवात होणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान आळंदी, देहू व आळंदी या ठिकाणून आपल्या या सोहळ्याला प्रस्थान होणार आहे. ते आषाढी एकादशीपर्यंत तो सोहळा पंढरपूरमध्ये पोचतो. त्यानंतर पहा, इथे आहे योगिनी एकादशी, ती आलेली आहे शुक्रवारी 10 तारखेला आणि 11 तारखेला लगेच आहे भागवत एकादशी. त्यानंतर पहा, 25 जुलैला आहे आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू हे शेषनागावर झोपी जातात आणि आपला जो कारभार आहे तो कारभार भगवान शंकराच्या हाती सुपूर्त करतात. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. त्यानंतर महाराष्ट्रीयन बेंदूर हा आलेला आहे जुलै महिन्यातील 27 तारखेला आणि गुरुपौर्णिमा आलेली आहे जुलै महिन्यातील बुधवारी. या दिवशी आपण व्यास यांची पूजा करतो व गुरुपौर्णिमेचा शिष्य व गुरु यांच्यातील प्रेमाचा अतूट नातं असलेली गुरुपौर्णिमा ही सर्वत्र साजरी केली जाते. त्यानंतर ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिन्यात लोकमान्य टिळक जयंती पुण्यतिथी 1 तारखेला आहे. त्यानंतर संकष्ट चतुर्थी हे आहे. त्यानंतर पहा, 9 तारखेला कामिका एकादशी साजरी केली जाते. त्यानंतर 13 ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होत आहे आणि 15 तारखेला शनिवारी आलेली आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि 16 तारखेला आहे नागपंचमी. नागपंचमी यावर्षी सोमवारी आलेली आहे. त्या दिवशी पहिला सोमवार श्रावणी सोमवारी आहे. त्यानंतर पहा, या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी, म्हणजेच दुसऱ्या सोमवारी 24 तारखेला दुसरा सोमवार असून त्या दिवशी पुत्रदा एकादशी आलेली आहे. पुत्रदा एकादशी ही वर्षातून 2 वेळा येते, एक श्रावण महिन्यात आणि एकदा जानेवारीत. त्यानंतर आहे 26 तारखेला 26 ऑगस्टला ईद ए मिलाद. त्यानंतर नारळी पौर्णिमा 27 गुरुवारी आलेली आहे आणि शुक्रवारी आलेली आहे बहीण भावाचे अतूट प्रेमाचे नाते असलेला रक्षाबंधन हा सण हा ऑगस्ट महिन्यातील 28 तारखेला शुक्रवारी आलेला आहे. त्यानंतर शनिवार व रविवार अशा 2 सुट्ट्या भेटत आहेत. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील श्रावणात 4 तारखेला आहे कृष्ण जन्माष्टमी आणि 5 तारखेला शनिवारी आलेला आहे गोपाळकाला.
त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होते. भाद्रपद महिन्यातील 14 तारखेला सोमवारी गणेश चतुर्थी, हरतालिका उपवासही त्याच दिवशी आलेला आहे. म्हणजे यावर्षी 14 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आणि हरतालिका उपवास दोन्ही एकाच दिवशी आलेले आहेत. त्यानंतर पहा, सप्टेंबरमध्ये 17 तारखेला गुरुवारी गौरी आव्हान आहे, ज्येष्ठा गौरी पूजन आहे ते 18 तारखेला शुक्रवारी. आणि गौरी गणपती विसर्जन जे घरातलं असतं ते आहे 19 सप्टेंबरला. आणि शुक्रवारी 25 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. आणि त्यानंतर रविवारी 27 तारखेला पितृपाद सुरू होत आहे, त्याला महाल म्हणून ओळखतो आपण. आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्यात ही एक अंगारक चतुर्थी आलेली आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात आपण 2 तारखेला असते ती महात्मा गांधी जयंती. त्यानंतर पहा, 10 ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या आणि 11 तारखेला घटस्थापना ही होणार आहे. 11 ऑक्टोबरला घटस्थापना होणार आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी आहे म्हणजेच 20 ऑक्टोबरला महाखंडेनवमी आणि विजयी दशमी दसरा साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर 25 तारखेला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा ही आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2026मध्ये आपल्याला दिवाळीचे आगमन होत आहे. तर 6 तारखेला धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती आहे या दिवसा. आणि 5 तारखेला आहे ती रमा एकादशी. रमा एकादशीपासून दिवाळीला सुरुवात होते. दिवाळीला नरक चतुर्थी, दीपावली, लक्ष्मी कुबेर पूजन हे 8 नोव्हेंबरला आहे. त्यानंतर 10 तारखेला दिवाळी पाडवा साजरा केला जाणार आहे आणि बुधवारी 11 नोव्हेंबरला भाऊबीज असणार आहे. त्यानंतर 24 नोव्हेंबरला गुरुनानक जयंती, त्रिपुरी पौर्णिमा साजरी केली जाते. आणि मराठी इंग्रजी महिन्यातील 12वा महिना म्हणून डिसेंबर महिन्याला ओळखले जाते. या दिवशी 1 तारखेला आहे कालभैरव जयंती. त्यानंतर 6 तारखेला, 6 डिसेंबरला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन. त्यानंतर 9 तारखेला आहे देवदिवाळी आणि त्यानंतर 15 डिसेंबरला आहे चंपाषष्ठी आणि 23 डिसेंबरला आहे दत्त जयंती. त्यानंतर 25 डिसेंबरला ख्रिसमस, नाताळ सर्वत्रच साजरा केला जातो आणि 26 तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. अशा प्रकारे आज आपण मराठी सण उत्सव पाहिलेले आहेत. त्याच.